नमस्कार मित्रांनो, Books Katta lover YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आपल्या सर्वांचं यूट्यूब चॅनलला जे प्रेम मिळतंय, जे प्रतिसाद मिळतो आहे, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आज पुन्हा आपण एका नवीन पुस्तकाविषयी माहिती मिळवूया. आपल्या सर्वांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही एक महत्त्वपूर्ण अशी संघटना माहिती आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नेमकी काय करतं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची नेमकी ध्येय काय आहे, नेमकी उद्दिष्ट काय आहे, नेमकी त्यांच्या प्रेरणा काय आहे, यांविषयी समाजामध्ये विविध प्रकारचे मतभेद आहे. परंतु राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जे काम आहे ते त्याच्या नावातच लपलेलं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ राष्ट्राच्या निर्मितीसाठी, राष्ट्राच्या उत्थानासाठी, राष्ट्राच्या प्रगतीसाठी तत्पर असणारी ही संघटना अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आणि त्याच संघटनेच्या संस्थापकाविषयी आपण आज एक महत्त्वपूर्ण असं पुस्तक बघणार आहोत. आपल्याला कळालं असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक म्हणजे केशव बळीराम हेडगेवार.